मानवी जीवन हे पैसा आणि संपत्तीशिवाय अपूर्ण आहे. आपल्या हिंदू धर्मात महालक्ष्मी माता भाग्याची देवी आहे आणि भगवान कुबेर ही संपत्तीची देवता आहे. आपण दिवाळीत लक्ष्मीपूजन करतो कारण आपल्या घरात वर्षभर धनधान्याची बरकत कायम राहावी यासाठी. मात्र आपण लक्ष्मीसह भगवान कुबेराची सुद्धा पूजा केली पाहिजे, कारण ते संपत्तीचे रक्षक देवता आहेत. तेव्हाच आपल्याला लक्ष्मीपूजनाचे पूर्ण फळ प्राप्त होईल. श्री महालक्ष्मी मातेचे मूळ स्थान कोल्हापूर येथे आहे, तर भगवान कुबेर गुजरातमध्ये वडोदराजवळ कर्नाली गावात कुबेरेश्वर महादेवाच्या रूपात विराजमान आहेत. श्री क्षेत्र भेंडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथे महालक्ष्मी माता आणि भगवान कुबेरांचे एकत्रित अलौकिक भव्य मंदिराचे काम पूर्ण झाले असून लक्ष्मीसह कुबेराचे दर्शन तसेच आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेत. असे जगातील एकमेव मंदिर असेल जिथे धनसंपत्तीची देवता आणि धनसंपत्तीचे रक्षक देवता लक्ष्मी कुबेर एकत्रित विराजमान असतील. मंदिराची रचना तीन मंदिर शिखर. पहिल्या मंदिरात श्री खंडोबा महाराज, दुसऱ्यात श्री महालक्ष्मी माता आणि तिसऱ्या मंदिरात भगवान कुबेर विराजमान आहेत आणि पुढे भव्य सभा मंडप आहे. या मंदिरात खंडोबा, म्हाळसा बानू, महालक्ष्मी, कुबेर, शिवलिंग, नंदी, कासव या आठ मूर्ती आहेत. श्री महालक्ष्मी कुबेराच्या दर्शनासाठी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. अमावस्या पौर्णिमेला मंदिरात दर्शनासाठी गर्दी असते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.